भाजपची पुणे शहरामध्ये ताकद आहे आणि जवळपास ऐंशी ते नव्वद नगरसेवक हे शहरी भागातून येतात. अजित पवारांचा स्वतःचा जिल्हा असलेला पुण्यामध्ये त्यांना ताकद दाखवावी लागणार आहे. या ठिकाणी आपली ताकद आहे, इथे जर कार्यकर्त्यांना उभारी दिली आणि त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण केलं तर या ठिकाणी आपल्याला यश मिळू शकतं, हे अजित पवारांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. गुलाबी जॅकेट घालून अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवलं. त्यानंतर आता अजित पवार रजनीकांतच्या स्टाईलने काम करताना दिसत आहेत. अजित पवारांनी आता नुकतीच जनसंवाद यात्रा काढलेली आहे आणि ती यात्रा चांदा ते बांदा असणार आहे. मात्र त्या यात्रेची सुरुवात पुण्यातील हडपसरमधून करण्यात आली आहे. नेमकी हडपसरमधून ही सुरुवात का करण्यात आली हेच आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी विष्णू आणि आपण पाहतायत letsupp marathi. Pune महानगरपालिकेवर दोन हजार सतराला भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता आली आणि ती सत्ता आल्यानंतर भाजपनी ज्या ठिकाणी आपली ताकद नव्हती त्या ठिकाणी ताकद वाढवायला सुरू केलेली आहे. मात्र आता सध्या अजित पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत गेलेले आहेत, त्यामुळे त्यांची एकनाथ शिंदे बीजेपी यांच्यासोबत महायुती आहे आणि आता महायुती म्हणून पुढच्या महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे भाजपची पुणे शहरामध्ये ताकद आहे आणि जवळपास ऐंशी ते नव्वद नगरसेवक हे शहरी भागातून येतात. त्यामुळे भाजपला थोपवायसाठी आणि महानगरपालिकेवर एक हाती भाजपची सत्ता न जाता महायुतीची सत्ता जर आणायची असेल तर अजित पवारांना मोठी ताकद लावावी लागणार आहे. त्यामुळे दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकसंघ राष्ट्रवादीचे बेचाळीस नगरसेवक होते आणि त्यापैकी जवळपास तीस ते बत्तीस नगरसेवक आजही अजित पवारांच्या सोबत आहेत, तर उरलेले दहा ते बारा नगरसेवक हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी आपली ताकद आहे त्या ठिकाणी आपण ताकद लावूयात असंच अजित पवारांच्या डोक्यात दिसतंय. ते जरी म्हणत असले चांदा ते बांदा ही जनसंवाद यात्रा असणार आहे, मात्र अजित पवारांचा स्वतःचा जिल्हा असलेला पुण्यामध्ये त्यांना ताकद दाखवावी लागणार आहे. त्यामुळे त्यांनी पुण्यावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. शिवाय पिंपरी चिंचवडवर देखील त्यांचं तितकंच लक्ष असणार आहे. पुण्याचा विचार केला, पुणे महानगरपालिकेचा विचार केला तर सध्या आज घडीला भाजपचे एकशे पाच नगरसेवक आहेत. त्या पाठोपाठ दुसरा मोठा पक्ष म्हणजेच अजित पवारांची राष्ट्रवादी आहे, त्यांच्याकडे बत्तीस नगरसेवक आज रोजी आहेत. त्यापैकी हडपसर या ठिकाणी जनसंवाद यात्रेची सुरुवात करण्याचं प्रमुख कारण म्हणजे या भागातून जवळपास वीस नगरसेवक हे राष्ट्रवादीचे आहेत. त्यापैकी प्रशांत जगताप आणि त्यांच्यासोबतचे काही नगरसेवक सोडले तर जवळपास सतरा ते अठरा नगरसेवक हे अजितदादांच्या सोबत आहे. शिवाय याच भागामध्ये कात्रज, कोंढवा आणि हडपसर येथून अजित पवारांचे आमदार चेतन तुपे हे देखील निवडून गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आपली ताकद आहे, इथे जर कार्यकर्त्यांना उभारी दिली आणि त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण केलं तर या ठिकाणी आपल्याला यश मिळू शकतं, हे अजित पवारांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे हडपसर, कोंढवा, कात्रज असेल, खडकवासला असेल आणि वडगाव शेरी असेल या उपनगरीय भागामध्ये अजित पवारांनी ताकद लावल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील इतर भागामध्ये अजित पवार कुठे ताकद लावतात हे सध्या आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पुण्यापुरता जर विचार केला तर अजित पवारांची रणनीती स्पष्ट आहे. शहरी भागामध्ये भाजपला थोपवणं सोपं नाही, मात्र उपनगरीय भागामध्ये आपण आपली ताकद दाखवून यश पदरात पाडून घेण्याचं सध्या अजित पवारांच्या डोक्यात दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या या स्ट्रॅटेजी पाठीमागं काय कारण असू शकतं? जनसंवाद जो दौरा आहे त्या पाठीमागचा हेतू काय असू शकतो? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.